नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बार्शी तालुका हादरला! शेतकऱ्यानं मानसिक त्रासातून संपवलं जीवन. पत्नी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी, त्रास असह्य झाला. आणि बार्शी तालुक्यातील नारेवाडी येथे एका शेतकऱ्यानं गावातील व्यक्तीकडून सुरू असलेल्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. बालाजी महादेव शिंदे, वय 42 असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत मृताचा भाऊ लक्ष्मण महादेव शिंदे यांनी पांगरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की गावातील हनुमंत विठ्ठल वाघ हा मृताच्या पत्नीवर वाईट नजर ठेवत होता. त्याने मृताच्या पत्नी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत धमक्या दिल्या होत्या. या त्रासाला कंटाळून बालाजी शिंदे यांनी आपलं घर सोडून शेतातील वस्तीत राहण्यास सुरुवात केली होती. तरी देखील हनुमंत वाघ त्यांचा पाठलाग करून त्रास देत राहिला. सततच्या या त्रासामुळे बालाजी शिंदे तणावाखाली होते. घटनेच्या दिवशी सकाळी बालाजी शिंदे यांनी त्यांच्या मित्रांना व भावाला व्हॉट्सअपवरून माझ्या मृत्यूला हनुमंत वाघच जबाबदार आहेत, त्याला कठोर शिक्षा व्हावी असा संदेश पाठवलेला होता.